राखी कशी बांधावी? ऐका रक्षासूत्राचे महत्त्व आणि महात्म्य. राखी बांधण्याचा शास्त्रोक्त विधी कोणता? कोणता मंत्र म्हणावा? रक्षाबंधनाचे महत्त्व जाणून घ्या. चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. श्रावण पौर्णिमेला साजऱ्या केल्या जाणाऱ्या रक्षाबंधनासंदर्भात अनेक मान्यता आहेत. भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण महिना सुरू झाला की रंगीबेरंगी राख्यांनी बाजार फुलून जातात. आवडती राखी घेतली जाते. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. राखी कशी बांधावी, रक्षाबंधनासाठी शुभ वेळ कोणती जाणून घेऊया. लहानपणापासून मोठे होईपर्यंत सोबत वाढलेले भाऊ बहीण परिस्थितीनुरूप एकमेकांपासून दूर असले तरी लहानपणापासूनच्या आठवणी त्यांना हृदयातील कप्प्यात जोपासून ठेवलेल्या असतात. हा चिरंतन ठेवा कठीण रक्षाबंधनाप्रसंगी त्यांना आधार देत असतो. बहीण भाऊ एकमेकांचे प्रेरणास्रोतही असतात. राखी म्हणजे रक्षाला पूर्वी रक्षासूत्र म्हटले जात होते. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा वैदिक काळापासूनच आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेत राखी म्हणतात, जे वेदातील संस्कृत शब्द रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. मध्य काळात याला राखी म्हटले जाऊ लागले असे सांगितले जाते. देशाच्या प्रत्येक प्रांतात याला वेगवेगळं नाव आहे. दक्षिण भारतात नारळी पौर्णिमा, बलेव आणि अवनी अवित्तम, तर राजस्थानमध्ये राम राखी आणि चुडा राखी म्हटले जाते. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रायोग आहे. भद्रकाळ अशुभ मानला जातो. महत्त्वाचे शुभ कार्य भद्रकाळात करू नये असे म्हटले जाते. पण महाराष्ट्रात मंत्रोच्चार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. तसेच भद्रकाळात राखी बांधली तर वाईट होईल असे जे म्हटले जाते त्यात काहीही तथ्य नाही. शास्त्रोक्त पद्धतीने राखी कशी बांधावी? रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी स्नानादी कार्य उरकून शुचिर्भूत व्हावे. घरातील देवांना दंडवत घालावा. आराध्य देवता, कुलदेवता यांचे नामस्मरण करावे. नमस्कार करून त्यांचे शुभाशीर्वाद घ्यावेत. एका ताटात किंवा तामणात राखी, अक्षता, कुंकू घ्यावेत. अक्षता या पाण्यात थोड्या ओल्या करून घ्याव्यात. निरंजनही तयार करावे. राखीचे साहित्य असलेले हे ताट किंवा तामण देवघरात नेऊन बाळकृष्णाला किंवा आपल्या आराध्य दैवताला एक राखी अर्पण करावी. रक्षाबंधनाचा विधी सुरू असतानाच भावाचे सुमुख पूर्व दिशेला असावे. यामुळे सर्व देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. राखी बांधताना भावाने टोपी, फेटा, पगडी काहीतरी डोक्याला बांधावे. यापैकी काहीच उपलब्ध नसल्यास रुमाल बांधावा. रक्षाबंधनाच्या विधिवत बहिणीने प्रथम भावाच्या ललाटावर पिंजरा व कुंकू लावावे. कुंकुम तिलक लावल्यानंतर अक्षता लावाव्यात. यानंतर आशीर्वाद म्हणून अक्षता भावाच्या डोक्यावर टाकाव्यात. या विधीनंतर भावाचे औक्षण करावे. औक्षण केल्यानंतर भावाच्या उजव्या हातावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधावी. रक्षाबंधन करताना शक्य असल्यास मंत्रोच्चार करावा. यामुळे राखीच्या धाग्यात शक्तीचा संचार होतो असे मानले जाते.
रक्षाबंधनाच्या विधीनंतर भावा बहिणींनी एकमेकांना मिठाई द्यावी. भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाला वाकून नमस्कार करावा आणि बहीण मोठी असल्यास भावाने बहिणीला वाकून नमस्कार करावा. रक्षाबंधन आटोपल्यावर भावाने वस्त्र, आभूषणे किंवा इच्छित भेटवस्तू बहिणीला देऊन तिच्या सुखी जीवनासाठी प्रार्थना करावी. राखी बांधताना म्हणावयाचे मंत्र. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वाम प्रतिबध्नामि रक्षे माचल माचला. सिंदूर सौभाग्यवर्धनम पवित्रम पापनाशनम आपादहरते नित्या लक्ष्मीशिष्टती सर्वदा. हा मंत्र टिळा लावताना म्हणावा. तसेच भद्रकाळात राखी का बांधू नये अशी आहे यामागची पौराणिक कथा. भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे. न्यायदेवता शनिदेवाप्रमाणेच भद्रा ही स्वभावाने उग्र आहे. असे म्हटले जाते की भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला होता की जो कोणी भद्रकालात कोणतेही शुभकार्य करेल त्यात त्याला यश मिळणार नाही. दरवर्षी रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. यावेळी एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावण पौर्णिमा आहे. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. रक्षाबंधन हा सण बहीण आणि भावाच्या परस्पर प्रेमाचा आणि आपुलकीचा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात. मात्र रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्यापूर्वी भद्राकाळ आणि राहूकालकडे विशेष लक्ष दिले जाते. शास्त्रानुसार भद्रकाळात राखी बांधणे शुभ नाही असे मानले जाते की भद्रकाळामध्ये कोणतेही शुभकार्य केल्याने यश मिळत नाही. चला तर मग जाणून घेऊया रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळामध्ये भावाच्या मनगटावर राखी का बांधायची नाही ते. भद्रकाळात का बांधू नये राखी? भद्रामध्ये राखी न बांधण्यामागे एक आख्यायिका आहे. त्यानुसार लंकेचा राजा रावणाला भद्रकाळात त्याच्या बहिणीने राखी बांधली होती. भद्रकाळामध्ये राखी बांधल्यामुळे रावणाचा नाश झाल्याचे सांगितले जाते. अशा स्थितीत या श्रद्धेच्या आधारे जेव्हा जेव्हा भद्रकाळ लागतो तेव्हा बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधत नाही. तो काळ लोटल्यानंतर राखी बांधता येते. दुसऱ्या मान्यतेनुसार भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे. न्यायदेवता शनिदेवाप्रमाणेच भद्रा ही स्वभावाने उग्र आहे. असे म्हटले जाते की भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला होता की जो कोणी भद्रकाळात कोणतेही शुभकार्य करेल त्यात त्याला यश मिळणार नाही. भद्राशिवाय राहू काळामध्ये कोणतेही शुभकार्य करणे निषिद्ध मानले जाते. रक्षाबंधनाचा सण भद्रकाळ वगळता शुभ काळात साजरा करावा असे शास्त्रात सांगितलेले आहे. कहाणी रक्षाबंधनाची. रक्षाबंधनाची अनेक अशा कथा जोडलेल्या आहेत, परंतु आपण येथे काही महत्त्वाच्याच कथा पाहणार आहोत. यापैकी पहिल्या कथेला धार्मिक महत्त्व आहे. बाकीच्या सर्व कथा बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक व सणाच्या महत्त्वासंबंधी आहे. इंद्र इंद्राणी. एकदा युधिष्ठिराने भगवान कृष्णाला रक्षाबंधनाची अशी कथा सांगायला लावली की ज्यामुळे मनुष्याची प्रेतबाधा किंवा दुःख दूर होते.
भगवान कृष्ण म्हणाला, हे श्रेष्ठ पांडवा, एकदा असुर आणि देवतांमध्ये सुरू असलेले युद्ध जवळजवळ बारा वर्षापर्यंत चालले होते. असुरांनी देवता आणि प्रतिनिधी इंद्र यांनाही पराजित केले होते. अशावेळी इंद्र देवतासह अमरावतीला पळून गेले, तर दुसरीकडे विजयी दैत्याने तिन्ही लोकांत आपले वर्चस्व निर्माण केले होते. इंद्रदेवाने सभेत उपस्थित राहू नये असे राजपदावरून त्याने घोषित केले आणि देवाने मनुष्याने यज्ञकर्म करू नये, सर्व लोकांनी माझी पूजा करावी. दैत्यराजाच्या या आज्ञेने यज्ञ, वेद पठण किंवा उत्सव सर्व समाप्त झाले. धर्माच्या नाशामुळे देवतांची ताकद कमी होऊ लागली. हे पाहून इंद्राने आपले गुरु बृहस्पतीच्या चरणी प्रार्थना केली की गुरुवर्य, अशा परिस्थितीत मला इथे जीव द्यावा लागेल, मला पळूनही जाता येणार नाही आणि मी युद्धातही टिकाव धरू शकणार नाही. अशा वेळी मी काय करू, काहीतरी उपाय सांगा. गुरुवर्य बृहस्पतीने इंद्राचे दुःख ऐकून इंद्राला रक्षाबंधन करण्यास सांगितले.
श्रावण पौर्णिमेच्या सकाळीच मंत्राने रक्षाबंधन करण्यात आले. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वामभिबध्नामि रक्षेमाचलामाचल. इंद्राणीने श्रावणाच्या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र दिवशी द्विजांपासून स्वस्तिवाचन करून.
स्वस्तिवाचन करून रक्षेचा तंतू घेतला आणि इंद्राच्या मनगटावर बांधून युद्धभूमीवर लढण्यासाठी पाठवले. रक्षाबंधनाच्या प्रभावामुळे दैत्यांनी पळ काढला आणि इंद्राचा विजय झाला. तेव्हापासून राखी बांधण्याची प्रथा प्रचलित झाली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. धन्यवाद.